Hey guys, good morning, welcome to my new blog. तर आत्ता होत आहे सकाळचे साडेनऊ आणि मला उ सकाळी उठल्या उठल्याच लागली खूप भूक. तर आईला मी म्हटलं काहीतरी खायला कर. आणि मला दुसरी गोष्ट तर आज मला करायची आहे घरात आलू चिप्स. तर कामं वगैरे झाले जवळपास, आईनेच केले आहे सर्व, कारण का आई सर्वात लवकर उठून जाते, तर मग आईच करते, आता पण तीच करत आहे. आणि मला भूक लागली तर आता काय करणार, उपमा अशी म्हणत होती, बघूया आता काय करते. तर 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 मी हे घेत आहे अशी अशी करून पटकन पटकन करते, तसं मला हे करायला आवडते जास्त. आणि त्या पाण्यामध्ये तुरटी टाकू नये. तर माझे झाले सर्व आलू शिलून, यामध्ये सर्व आलू सर्व आलू आहे शिलून तुरटीच्या पाण्यामध्ये टाकून आहे. आणि आता तर हा घेतलाय मी पहिला आलू आणि हे आहे असं. आणि याच्यात जरासं पाणी जर घेतलं ना तर हे पटापट सुटून जातात. तर हे असे पडत आहेत. तो आलू थोडासा इथून आहे ना थोडासा कट होऊन राहिला, कारण का हा लंबू का होता ना, अरे बघा त्याच्यामुळे. आणि जाड एवढेच ठेवणार आहे, थोडेसे पतले झाले तरी चालते, पण एकदम एवढे एकदम जास्त पतले पण नको, एकदम जास्त जाड पण नको. आणि एक तर कसं पूर्ण पडले पाहिजे. हे बघा हे वाले चाळणी व्यवस्थित आहे बघा, यांनी बरोबर पूर्ण व्यवस्थित पडत आहे. आणि एवढी थिक आहे ती वाली, एवढे जाड आहे. नंतर आपल्याला शिजून पण घ्यायचे आणि हे व्यवस्थित वाटत आहे.
आली इकडे आली मग आता माझ्याकडे येत होती, मी तिला घेतलंच नाही.
अरे ते नाही का आता मला पण तशीच करेल, मी पण तिला गुड मॉर्निंग म्हटलं तर माझ्यावर पण चिडली सानू.
हम्म. म्हणूनच मी काहीच नाही म्हटलं आता. मी पण तिला गुड मॉर्निंग म्हणलं, चिडली.
पण ती आत्ताच्यासाठी आली, तेजू म्हणते हे चिप्स करताय म्हणते, तर तिला पाहिजे आता बाहेरचे चिप्स, तिला हे वाले नाही पाहिजे. नाव घेतलं चिप्सचं, तिला वाटलं कदाचित बाहेरचे देते खरं. आत्ताच उठली ती, उठली डायरेक्ट इकडे आली आणि तिला खोकलाय कप पकडून आहे.
पहिलेच खोकला म्हणतात, खोकला आहे.
आणि अजून बाहेरचे जर चिप्स दिले तर आमचंच काही खरं नाही आहे. तर मी म्हटलं होतं खूप जास्त भूक लागली आणि आई उपमा करेल, तर मग चिप्स वगैरे करायचे होते. आणि मग नंतर स्वयंपाक करायला अजून लेट झाला असता. तर आई म्हणे की राहू दे उपमा आता नाही करू, वाटलंच तर नंतर चार पाच वाजता करू. आणि आता तिने डायरेक्टली मसाला वांग्याची भाजी बनवली आहे, पोळी आणि भात बनवला आहे. त्यात मी बसली जेवायला. हे माझं ताट आणि मी वांगं नसते खात म्हणून वांगं नाही, मी फक्त मसाला वांगाचा रस्सा रस्सा घेतला. आणि आता आम्ही सर्वजण मिळून जेवणार आहे, कारण का लेट पण झाला आहे, साडे अकरा होत आहे. आणि चिप्स करता करता तेवढा तर वेळ झालाच आणि आता मग आम्ही पटकन जेवून घेते, कारण का नंतर मग चिप्स शिजवायचे पण असतात आणि मग वाळू टाकायला खूप जास्त वेळ जाते, शिजवायला वगैरे नाही जाणार पण वाळू टाकायला जास्त वेळ जाणार म्हणून. आणि आई पण बसली आहे माझ्यासोबत सोबत जेवायला. आम्ही सर्वजण मिळून बसलो. आईने शेपूची भाजी घेतली आणि तिच्याकडे आहे वांगे, बघा मसाले वांगे आहे, तिच्याकडे वांगे आहे. मी वांगे नसते खात म्हणून मी वांगे नाही घेतले. तर सर्वांचे जेवण झाले असेल नसेल झाले सर्वांनी करून घ्या. मी आता करते जेवण आणि सर्वांनी जेवायला या. हे बघा गाईज, मी इथे ठेवलं आहे आता आलू उकडायला, गॅसवरती ठेवून आहे. हे इथे गॅस आहे आणि हे इथे आलूच आहे, शिजणार आहे आता. हे थोडेसे शिजू द्यायचे, जास्त नाही, अदर कच्चे नॉर्मली, म्हणजे एकदम गलपण नाही शिजवायचे आणि काहीच नाही. आणि हे स्लाईस असल्यामुळे कसं लवकर शिजून जातं. आणि यात मीठ पण टाकलं आहे, शिजतानाच त्याच्यात मीठ लागून जाते म्हणून. तर पाणी आधीच उकळून घेतलं होतं, त्याच्यामुळे जास्त काही लागणार नाही. सो गाईज फायनली आमचे चिप्स शिजून झाले. हे बघा, हे इथे मी टाकत होती, मी टाकता टाकता आठवलं की दाखवायचं आहे म्हणून, तर मग मी आली आणि आता दाखवत आहे. हे बघा इथे चालू आहे चिप्स, आम्ही घरातच टाकत आहे बाजीवरती. आणि इकडे आई पण टाकू लागत आहे, ते पाण्यामध्ये ठेवून आहे याच्या याच्यासाठी, कारण का ते चिपकणार नाही म्हणून. त्यात आम्ही पटापट टाकून घेते, म्हणजे जेणेकरून ते अजून तिकडे गंजामध्ये आहे ना ते गॅसवरती, तर ते शिजणार नाही परत. जास्त जर शिजले तर मग ते मूळ मुडू जाईल म्हणून. तर तर आमचे आज फायनली चिप्स वाळू टाकून झाले, एवढे झाले इथे आणि बाकीचे बसले नव्हते ते आम्ही इथे टाकले थोडेसे. तर गाईज बघा आत्ता वाजत आहे चार आणि फायनली आमच्या घरी मी सकाळी म्हटलं होतं पण उपमा नाही बनवू शकला, पण फायनली आत्ता आमच्या घरी उपमा बनला आहे. तर आता आम्ही खाणार आहे सर्वजण मिळून गरम गरम उपमा, कारण की सकाळी मग कामं वगैरे होते, तर आईला असं वाटलं की म्हणजे उपमा जर खाऊन दुपार पूर्ण काढण्यापेक्षा एक काम करू, जेवण करू आणि मग आत्ता आम्ही उपमा बनवला, कारण का इच्छा होती तर का नाही. आई पण इकडे खात आहे आणि मी पण इकडे खात आहे. तर गाईज आत्ता वाजत आहे सहा आणि आता झालं आहे मला थोडंसं काम आहे बाहेर, तर मी बाहेर चालली. आणि म्हणजे बाहेर म्हणजे तेवढं काही विशेष असं काम नाही, थोडंसं सामान आणायचं आहे. तर जसं की टमाटर वगैरे संपले आहे घरचे, तर टमाटर वगैरे घेऊन यायचं. तसं उद्या रविवार आहे तर उद्या तर जाणं होते बाहेर मार्केटला, पण आम्हाला सकाळी पाहिजे म्हणून सकाळी, आणि आम्ही बाजारला जात असते संध्याकाळी, म्हणून आत्ता जात आहे. आणि बस तेवढंच काम आहे, म्हणून मी आजचा ब्लॉग हा मी इथेच एंड करणार आहे. आणि सोबत लास्टला जाता जाता एक गोष्ट, व्हिडिओ पूर्ण बघत चला गाईज, आणि प्लीज खूप सारं सपोर्ट करा, कारण का माझे व्हिडिओ चालता चालता मध्येच बंद होते ना, माझं मूड खूप जास्त ऑफ होते. तर प्लीज सपोर्ट करा आणि व्हिडिओला न लाईक करत चला. बाय बाय. नसेल आवडत तर तसंसुद्धा कमेंटमध्ये सांगा. Bye bye.